आणि म्हणून हा विषय दुर्भाग्य त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना संबंधाच्या पलीकडे आहे. देशामध्ये पानदान वाजलंय त्यांचं, महाराष्ट्रात सुद्धा पानदान वाजणार आहे, त्याची मी मुळीच शंका नाही. पण जर नवीन पर्व सुरू केला आकसबुद्धीने राजकारण करायचा, याचं याचं मोठ्या प्रमाणात नुकसान जिल्ह्यामध्ये उद्या होऊ शकते असं माझ्या मनाचं मानासारख्या मनामध्ये त्या ठिकाणी मान झालेली आहे. आम्ही तर येऊच, काय अडचण त्या ठिकाणी नाही, आम्ही तर येऊच. पण एक लक्षात, एका सन्मान्य महिलाच्या त्या ठिकाणी सन्मानाला हात लावला तर धुवाधार हो गए, दुसरीला तुम्ही हात लावलेला आहे, तुम्ही कुठे टिकणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्या कुठे टिकणार नाही त्याच्यात कसली झाली. पण मी आज सुरेश भोईर साहेब, आपण आपल्या मनातली काही खंत बोलून दाखवली, अवंतिका ताई आपण सुद्धा आपल्या मनातल्या काही खंत बोलून दाखवलेलं आहे, सौभाग्य रश्मिताई आपण सुद्धा आपल्या मनातल्या काही खंत बोलून दाखवले आहे. सुरुवातीला आम्ही सुद्धा ज्या विचारधारातलं, ज्या संस्कृतीत वाढलो तर आम्ही कुठेतरी सामान्य राहावं, एक समज भूमिका घ्यावी त्यांनी आहे. पण असं वाटतं की काही लोकांना ते भाषा समजत नाही, त्यांना तीच भाषा का करू. पण आज या जिल्हा परिषदच्या या प्रधानाला सगळ्याला विनंती करतो, हात जोडून आम्ही सगळेजण उद्या तो एक आठ दिवसात कामाला लागू, एक त्या ठिकाणी बारा तारखेला रावणाचं दहन करू, त्या सगळ्या त्या सगळ्या एकदा तर तो रावण दहन करून कामाला लागू. पण आपण जेव्हा कामाला लागू तर लक्षात ठेवते, देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवायची आहे. फार मेहनतीने आपण हा सगळा हा आपला आपला जगन्नाथा गाडा आपण बांधलेला आहे, हा टिकवून. पण सन्मान्य जिल्हा परिषद अध्यक्ष पदाधिकारी सांगतो की मला हे हे सगळं काम करत असताना जिल्ह्यातले काही अधिकारी लोकांनी तुम्हाला मुद्दामून त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाव माझ्यापासून लोकले नाही करून, मी सुद्धा जिल्ह्यामध्ये काम करतो, मला एक एक अधिकारीचं नाव माहिती आहे, त्यांचे पदक माहिती त्या ठिकाणी. त्या अधिकाऱ्यांना आजच्या माझ्या हा भाषणात तर त्यांच्यापर्यंत आवाज ऐकून घ्या तुम्ही अधिकारी लोक. तुम्ही लोकांनी लोकशाही मोडण्यासाठी ज्या ज्या लोकांना मदत केली आहे ते लोक तुम्हाला उद्या त्या ठिकाणी मोड तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे, हिशाब तुमच्यासोबत पूर्ण करू त्या ठिकाणी. कारण तुम्ही कारण शेवटी लेखणी तुमच्या माझ्या हातामध्ये होती, तुम्हाला कोणी काही जरी सांगितलं उद्या विहिरीमध्ये कुदलं कुदाल का तुम्ही नाही कुदाल, तर तुम्ही त्या ठिकाणी सत्ताधाऱ्याचं ऐकून जे काही फाईलवर लिहून जिल्हा परिषदच्या पदाधिकाऱ्यांना, जिल्हा परिषद सामान्य माणसाच्या विकासाला जो त्या ठिकाणी खोडा लावलेला आहे त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. आणि सगळ्यात पहिला हिशोब जो द्यावा लागेल जिल्हा परिषद एका याच्या अगोदर तुमच्या सी ओ होते, कारण संविधानाला त्या ठिकाणी बगल देऊन त्या ठिकाणी संविधानामध्ये लिहिलेलं आहे, हायकोर्टात निकाल झालेला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये निकाल झाला आहे. जिल्हा नियोजन समितीचा जो अधिकार आहे, प्रशासकीय त्या ठिकाणी मंजुरी असते, जिल्हा परिषदेच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये जोपर्यंत तुम्ही मंजूर करत नाही तोपर्यंत त्यांना त्या ठिकाणी डीपीडीसी मध्ये पाठवता येत नाही. पण ज्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे त्या अधिकाऱ्याला त्याचा हिशोब द्यावा लागेल, कारण एक महिन्यानंतर आमची सरकार त्या ठिकाणी आहे आणि त्याचा हिशोब घेऊ तर एवढ्यासाठीच घ्यावं लागेल. या देशाचं स्थान सांभाळण्याचं आणि त्या संविधान पुढे नतमस्तक होण्याचं काम हे निव्वळ पदाधिकाऱ्यांचं राहत नाही, सामान्य जनतेचं राहत नाही. संविधानाच्या भरोश्यावर ज्यांनी चार पुस्तकं जिंकून, चार पुस्तकं शिकून जे पदावर बसले, उच्च पदावर नोकऱ्या करायला बसले, त्यांना सुद्धा संविधानाचा अर्थ कळला पाहिजे की हे संविधानाच्या भरोश्यावर मी पदावर नोकरीवर बसलेला आहे, त्या संविधान सन्मान आम्ही केला पाहिजे. आणि म्हणून तो करणार, मला तर वाटतं की त्यांना तिचे अंदाज आला असेल म्हणून त्यांनी आपली बदली करून घेतली लवकरच, कारण त्यांना अंदाज होता याचा हे सगळं अंगाशी येणारं काम त्याने, पण हे करावं लागेल. हे समजा केलं नाही तर पुढे हे सुद्धा अधिकारी लोक संविधानाचा सन्मान करणार नाही, मस्तीत वागतील त्या ठिकाणी. आणि ह्या देशामध्ये संविधानासोबत मस्तीत वागण्याची विचारधारा ही संपवून टाकणं ही आपल्या लोकशाहीची गरज आहे आणि ती आपण सगळ्यांनी ओळखावी अशा पद्धतीचं मत या व्यक्त करतो. आणि मी आपल्या मी घाबरत नाही, आयुष्यात घाबरलो नाही त्या ठिकाणी, कधीच घाबरलो नाही त्या ठिकाणी. कॉलेजमध्ये असतानाही घाबरलो नाही, पहिल्यांदा त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढत असतानाही काही चिंता केली नाही की मी निवडून येईल की नाही. अपक्ष लढलो पण लढलो त्या ठिकाणी, दणदणून लढलो त्या ठिकाणी आणि पुढे सुद्धा असंच आहे. पण एक मी आपल्या मनाशी एक खूनगाठ बांधले की माझा जो गाडा आहे हा जगन्नाथाचा गाडा मी येणाऱ्या सहा महिन्यामध्ये एवढा मोठा करून टाकेल. पश्चिम महाराष्ट्राचे लोक सुद्धा जगन्नाथाचा गाडा काय म्हणतात त्याला पाहायला येतील. आणि यावेळेस येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सहाचे सहा आमदार विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या निवडून आणायचे आहे, हे प्रण आपण घेऊन जाऊ आणि नक्कीच आपण निवडून आणू असा माझा विश्वास आहे. आपले सगळ्याची साथ हीच माझी त्या ठिकाणी ताकद आहे. ही ताकद ठेवण्यासाठी Sunil Kedar सगळ्या लोकांसोबत लढायला तयार आहे. एवढंच त्यांना आपला आपला अभिव्यक्त करतो, आपल्या सगळ्याचे आशीर्वाद मागतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी सर्व उपस्थित लोकांना आपल्याला निवेदन द्यायला जायचं आहे आयुक्त ऑफिसमध्ये.